अरे कोण म्हणतंय देत नाही? आम्हाला अठरा हजार मानधन मिळालंच पाहिजे, पाहिजे, मिळालं.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
ठीक आहे, घ्या मला.
आज अ, जमा झालेले आहेत.
मुंबई मोर्चा जाण्यासाठी आज पूर्वतयारी म्हणून जमा झालेलो आहे आम्ही.
हा.
आणि ह्या सरकारने आम्हाला एकवीस वर्ष काम करून घेऊन बेटबिगाराची वागणूक देत आहे. मानधन पोट भरण्यापुरतं मिळत नाही, म्हणून आमची आज एकत्र इथं सामूहिक मिटिंग लावून ह्या सरकारला धडा शिकवण्यासाठी आज आम्ही अठ्ठावीस तारखेची तयारीसाठी आज इथं मिटिंग लावलेली आहे. आणि ह्या मिटिंगमधून आम्ही ह्या सरकारला नरड्यावर बसून, मानकुटीवर बसून दीड हजार रुपये वसूल करण्याची आमची तयारी आहे तिथं.
शा- शबाना यूसुफ कोतिम्बिरे मेरा नाम है. और अढ़ाई हजार रुपये में क्या होने लगे? महीना महीना पूरा, एक महीना एक महीना पूरा काम करना और अढ़ाई हजार रुपये में घर का खाने का देखना, क्या ये देखना. हमारे घर वाले भी ऐसा काम करते, क्या होने वाला है हमारा अढ़ाई हजार रुपये में? कम से कम सरकार पाँच दस हजार पगार करे तो क्या तो भी होगा. महीना भर बगैर चुकता जाना, बगैर चुकता दो जने को अढ़ाई अढ़ाई हजार, पाँच हजार रुपये में हमारा कुछ भी हो रहा नहीं. वो हिसाब से सरकार कुछ तो करे तो अच्छा होगा.
मग आता स्टार्ट. मग आता
माझं नाव राजाबाई बिराजदार. मी आनंद आनंद शाळेची अं, खिचडी बनवते मी.
हा.
आणि आम्हाला फक्त एका महिलेला अडीच हजार पगार आहे. अडीच हजारमध्ये आमचं कसं भागणार? एकतर आमचा पूर्ण दिवस अं, त्याच्यातच जाते, आम्हाला दुसरं पण काम करता येत नाही. आता महागाई ना अशी झाली आहे की अं, आमच्या घरात दुसरं कुणी करणार पण नाही. मग आमचं कसं भागणार? कसं भागायचं नाही. तेलाचे भाव वाढले, दुधाचे वाढले, राशन पाणी वाढलं, सिलेंडर वाढलं, लाईट बिल वाढलं. मग आमचं अडीच हजारामध्ये आमचं कसं भागणार? भागणार नाही. त्याच्यासाठी आम्हाला सरकारला आम- कळायला पाहिजे की ल- अं, एवढा लेला ए- पन्नास पन्नास एक एक लाख रुपये पगारीवाल्यांना पूर्ण, तर आमचं अडीच हजारमध्ये कसं भागणार?
सरकारला कळलं पाहिजे. हो,
त्याच्यामुळे त्यांनी आमच्याकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे आणि आमच्या मानधनामध्ये थोडं वाढ केली पाहिजे.
इकडे सरकार महिलेला समीकरण सक्षमीकरण करण्याची भाषा करते, एकीकडे महिलेला उपाशी मारते.
हा, उपाशी मारते. मग त्याच्यासाठी सरकारने पण आमचं थोडं आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि आमच्या मानधनात थोडं वाढ के-